करंज्या आपले तयार झालेले आहेत. गव्हाच्या पिठाचे बनवले आहेत आणि चण्याच्या पुरणाचे चणे अख्खे करून त्याचं पुरण तयार करून केलेले आहेत. छानपैकी झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत बघा. हे बघा छानपैकी झाले आहेत. पुरण पण आतमध्ये छान राहिलेलं आहे बघा. मी आज चण्याच्या पिठाचे करंज्या करणार आहे. त्याच्यासाठी मी आता पुरणाची तयारी करणार, म्हणजे पुरण आपण करणार त्याची तयारी करणार आहे. मी अर्धा किलो चणे घेतलेले आहेत. हे आता मी चांगले भाजून घेणार आहे. मी आता गॅस चालू केला आहे, कढई तापत आलेली आहे. आता मी चणे त्याच्यामध्ये टाकते. हे चणे चांगले परतवत राहायला पाहिजे, असे वर खाली वर खाली करायला, आणि चांगले फुलले पाहिजे, म्हणजे फुलतात ते चांगले भाजून घेतले पाहिजे. याला आता 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा चणे कसे फुटतायत, फटफट असा आवाज येतोय. हे चांगले भाजले गेले आहेत, होत आले आहेत आता चणे. मी आता गॅस बंद करते. हे बघा फुलले आहेत चांगले. असेच आता मी बाकीचे भाजून घेते. चणे आता अर्धा तास झालेले आहेत, थंड झाले आहेत आणि बघा चांगले भाजले आहेत. आता हे आपल्याला भरडून घ्यायचे आहेत. मी आता मिक्सरमध्ये घेणार आणि भरडून काढणार. भरडून म्हणजे काय, वरच्या साली काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. डायरेक्ट असं वाटायचं नाही आहे, बंद चालू बंद चालू करून मिक्सर घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मी आता हे मिक्सरला अर्धवट असे लावून घेतलेले आहे. मी आता हे पाकडून घेणार आहे. मग पाकडल्यामुळे ह्याच्या साली ज्या आहेत ना ते वेगळे होणार आहेत, ते आपल्याला घ्यायचे नाही आहेत दळायला, ते बाजूला करून टाकायचे आहेत. हे मी आता भरडून घेतले आहेत, म्हणजेच वरच्या साली काढलेले आहेत. हे पूर्ण साली जात नाही, थोडे थोडे चणे राहतात याच्यामध्ये, ते राहिले तर त्याचं काय हे नाही आहे, थोडे राहतात. आता हे असे पाकडून घ्यायचे आहेत आपल्याला. ही टरफल आहे ती सगळी टाकून द्यायची आहेत बघा. हे बघा किती टरफल आली आहे, ती सगळी आपण टाकून देणार आहोत. हे चणे ना गावी काय करतात, जातं असतं लोकांकडे, मग जातं असं त्याच्यावर हे भरडले जातात आणि साली वेगळे होतात. हे आता मिक्सरमध्ये एवढे असे ह्या प्रमाणातच होतात. जास्त वेळ मिक्सर हे केलं तर त्याचं पीठ होऊ शकतं ते सालींचं, म्हणून बंद चालू बंद चालू करायचं आहे आपल्याला मिक्सर लावताना. हे बघा एवढे हे पाकडून निघालेले आहेत साली संपूर्ण. आता हे आहे ते आता मी मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. हे बघा मी आता हे दळून घेतलेलं आहे आणि चाळणीने आता मी चाळते आहे.
मी पीठ आता हे चाळून घेतलेलं आहे, बघा पूर्ण चाळलेलं आहे. आणि आता हे मी पुरण तयार करते, त्याच्यासाठी मी ही अर्धी वाटीपेक्षा जास्त साखर घेतलेली आहे, पिठी साखर. त्याच्यासाठी मी थोडं हे वेलची पूड घेतलेली आहे. सुकं खोबरं मी किसणीवर किसून अर्धी वाटी घेतलेली आहे आणि तीळ घेतलेले आहेत. तीळ मी आता थोडे गरम करून घेतले आहेत, बघा तीळ जरासे गरम करायचे आहेत. आता हे सगळं साहित्य मी याच्यामध्ये मिक्स करते. हे मिश्रण आता तयार झालेले आहे. हे मी चणे अख्खे पीठ केलेलं आहे, ते 4 वाटे आहेत. त्याला मी अर्धी वाटी साखर म्हणजे जरा जास्त, अर्धी वाटी खोबरं, थोडेसे तीळ घातलेले आहेत गरम करून आणि थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. हे पुरण पूर्ण झालेलं आहे पुरण. आता मी याची तयारी करते करंज्यांची, पीठ भिजवते आता त्याच्यासाठी. मी आता गव्हाचं पीठ घेतलं आहे, मी मैद्याचे करत नाहीये. मी गव्हाचे पीठ 2 वाट्या घेतलेले आहेत. मी सर्व आता करणार नाही आहेत करंज्या, थोडेसेच करणार आहे. त्याच्यासाठी मी 2 वाट्या पीठ घेतलेले आहे. आणि मी आता थोडंसं मीठ घेतलंय. मिठात जरासं पाणी घालून मी ते हे करून घेणार आहे, जरा विरघळून पूर्ण. मी आता तिकडे गॅस चालू केलेला आहे आणि तेल तापत ठेवलं आहे. आता तेलात मी जवळजवळ पाव वाटी तेल घेतलंय, पाव वाटीपेक्षा कमी आहे. ते आता पूर्ण एकजीव करून घेणार आहे. हे गरम तेल आपल्याला का घालावं लागतं की हे आपल्याला खुसखुशीत व्हायला पाहिजे, करंज्या कडक होत नाही, खुसखुशीत चांगले व्हायला पाहिजे म्हणून. नाहीतर काही वेळा असे दगडासारखे होतात ना कडक, तसे न होता तेल गरम केल्याने घातल्यामुळे खुसखुशीत होणार चांगले. हे आता मी तेल घातलेलं मोहन ते आता मी पूर्ण एकजीव करून घेतलेलं आहे. आता अंदाजानुसार मी पाणी घालणार आहे. पाणी पाव वाटीपेक्षा कमी घालते मी. हे आता मी पाणी घेतलंय ना ते नॉर्मल आहे, गरम केलेलं नाहीये. हे बघा मी आता हे पीठ मळून घेतलेलं आहे चांगलं. आता याचे छोटे छोटे आपल्याला गोळे करायचे आहेत. असे छोटे गोळे करून आपल्याला लाटायचे आहेत. मी आता हे लाटून घेते छोटी गोळी ही.
मी आता ही लाटून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी पुरण भरणार आहे. आता कडेला आपल्याला पाणी लावायचं आहे. हे ओलसरपणा असला की याला चांगलं चिकटलं जाणार. हे आता मी दुमडून पूर्ण असं चिकटवून घेते. हे बघा, आता मी चिरणीने चिरून दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे आता हे करंज्या बाकीच्या पण मी करून घेणार आहे. हे बघा, हे बघा, असे मी लाटून घेतलेले आहेत पूर्ण. आता मी हे तळून घेणार आहे. तेल तापलेलं आहे. मी आता करंजी सोडते आहे आतमध्ये. मी आता मीडियम गॅस केलेला आहे. अगोदर मी फुल केलेलं आहे तेल तापण्यापुरतं. आता मीडियमवर आपल्याला तळायचे आहेत. मी आता ही एक परतवली आहे. आता ही पण परतवते. एक बाजूने चांगली भाजली आहे, आता हे दुसऱ्या बाजूने बघा छान भाजले आहेत, तळले गेले आहेत चांगले. आता दोन्ही बाजूने भाजलेले आहेत. आता अशा प्रकारे बाकीचे पण मी तळून घेते आहे. करंज्या आपले तयार झालेले आहेत. गव्हाच्या पिठाचे बनवले आहेत आणि चण्याच्या पुरणाचे चणे अख्खे करून त्याचं पुरण तयार करून केलेले आहेत. छानपैकी झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत बघा. हे बघा, छानपैकी झाले आहेत. पुरण पण आतमध्ये छान राहिलेलं आहे बघा.